नमस्कार, मी कोच प्रभाकर कासार आज आपल्यासमोर अत्यंत महत्त्वाच्या विषयावर वृत्ती, Adittute, कौशल्य, skill आणि ज्ञान, knowledge या विषयावर काही विचार मांडणार आहे. आपण एखादी गोष्ट करायची ठरवली तर अगोदर मनामध्ये ठरवत असतो ती करायची आहे की नाही, याला वृत्ती असे म्हटले जाते. आणि ती करायची असेल तर त्या वृत्तीबरोबर ज्ञान आणि कौशल्य वापरून ती गोष्ट करण्या करण्याची पूर्वत्वास आपण नेत असतो. यावर मी आपणास एक प्रश्न विचारू इच्छितो की आपल्याला जर घर बांधायचं असेल तर आपण पहिल्यांदा वृत्ती वापरणार, कौशल्य वापरणार की ज्ञान वापरणार? तर यापैकी बरेच मित्र वेगवेगळ्या स्वरूपाची उत्तरं देतील. कोणी म्हणेल मी knowledge वापरणार, कोणी म्हणेल मी कौशल्य वापरणार, कोणी म्हणेल मी वृत्ती वापरणार. परंतु सर्वात प्रथम आपण ते घर बांधण्यासाठी आपली वृत्ती तयार झाली पाहिजे. म्हणजे घर बांधायचं आहे की नाही हे ठरवलं पाहिजे आणि त्या वृत्तीबरोबर आपण आपल्या ज्ञानाचा, कौशल्याचा वापर करून ते घर ब बांधकाम करायचं काम पूर्वत्वास नेतो. मग सर्वप्रथम ज्ञान म्हणजे नेमकं काय? ज्ञान म्हणजे माहितीचा साठा, शाळा, पुस्तकं, शिक्षक, इंटरनेट याद्वारे आपण सतत नवीन नवीन ज्ञान मिळवत असतो. पण फक्त ज्ञान असून उपयोग नाही, ते योग्य प्रकारे वापरणे महत्त्वाचे असते. मग येतो दुसरा भाग कौशल्याचा. कौशल्य ज्ञान असले तरी ते कृतीत उतरवायचे नसेल तर ते निष्फळ ठरते. उदाहरणार्थ, एखाद्याला स्वयंपाकाचे सर्व साहित्याची माहिती आहे, पण जर त्याला खरंच पदार्थ बनवता येत नसेल तर त्याचे ज्ञान व्यर्थ ठरेल. कौशल्य म्हणजे ज्ञानाचे प्रत्यक्षात केलेले रूपांतर होय.
आणि शेवटी सर्वात महत्त्वाचा भाग असतो वृत्ती. अनेकदा आपण म्हणतो की त्याची वृत्ती खूप सकारात्मक आहे आणि त्या तिची वृत्ती मेहनती आहे. वृत्ती ठरवते की आपण ज्ञान आणि कौशल्याचा उपयोग कसा करणार. समोर संकट असो, अपयश असो, जर आपली वृत्ती सकारात्मक असेल तर आपण कोणतीही अडचण पार करू शकतो. मित्र हो, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हे तीन घटक खूप महत्त्वाचे आहेत. ज्ञान आपल्याला दिशा दाखवतं, कौशल्य आपल्याला त्या दिशेने चालायला मदत करतं आणि वृत्ती आपल्याला चालण्यासाठी प्रेरित करत असते. ज्ञान तुम्हाला सांगत असतं काय करायचे, कौशल्य तुम्हाला शिकवतं ते कसं करायचे, पण वृत्ती ठरवते की तुम्हाला ते करायचं आहे की नाही. जगप्रसिद्ध उद्योजक ॲपलचे स्टीव्ह जॉब्स असोत, भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam असोत, त्यांच्या यशामागे हीच त्रिसूत्री आहे. योग्य ज्ञान, कौशल्य, सकारात्मक वृत्ती. म्हणूनच आपण सगळ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान मिळवून थांबू नये, तर त्या कृतीला जोड द्यावी आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन बाळगावा. धन्यवाद.